Yes news Marathi च्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. सोलापूरच्या विमानसेवेबाबत ही महत्त्वाची अपडेट.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापूरकरांना बऱ्याच वर्षांपासून होटगी रोड विमानतळावरून सुरू होणाऱ्या विमानसेवेची उत्सुकता आहे. विमानसेवेला अडथळा ठरणारी सिद्धेश्वर कारखान्याची ब्याण्णव मीटर उंचीची बेकायदेशीर चिमणी पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी पाडण्यात आली. त्यानंतर भारतीय विमानतळ प्राधिकरणानं विविध अडथळे दूर करून या ठिकाणी प्रवासी विमान वाहतूक सेवा सुरू करण्याचे प्रयत्न सुरू केले. दोन विमानांची पार्किंग, एकवीसशे मीटर लांबीचा रनवे डांबरीकरण करणं, प्रवासी वाहनांची पार्किंग सुविधा विकसित करणं, टॉयलेट ब्लॉक तसंच प्रवाशांना बसण्याची सुविधा अशा विविध प्रकारची अठ्ठेचाळीस कोटींची कामं होटगी रोड विमानतळावर गतीनं सुरू आहेत. सोलापूरच्या एव्हरेस्ट कंपनीलाच हे काम मिळालं असून अशोक भोसले यांनी याबाबत आपल्या फेसबुक पेजवरून फोटो शेअर केले आहेत. एक महिन्याच्या आत ही सर्व कामं संपणार असून त्यानंतर director general of civil aviation यांच्या पथकाकडून या सर्व कामांची तपासणी होईल आणि प्रवासी विमानसेवा सुरू करण्याबाबत सोलापूरच्या होटगी रोड विमानतळाला लायसन्स मिळेल. त्यानंतर विविध विमान कंपन्या Solapur रूटची पाहणी करून विमानसेवा देऊ शकणार आहेत. सोलापूरच्या लोकसभा निवडणूक प्रचारात चिमणी आणि विमानसेवेचा विषय गाजला. सध्या बारामती ट्रेनिंग स्कूलवरून दररोज विमानं सोलापूरच्या अवकाशात गिरट्या मारतायत. त्यामुळे आता सोलापूरकरांना आपली हक्काची विमानसेवा कधी सुरू होईल आणि कुठे सुरू होईल याची उत्सुकता लागली आहे. उजनी धरणातील पाणी पातळी वजा सेहेचाळीस टक्क्यांच्या दिशेनं. धरणातून कालपासून भीमा नदी वाटे पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा तसंच Solapur शहरासाठी सहा हजार क्युसेक वेगानं पाणी सोडणं सुरू. अक्षय तृतीयेनिमित्त काल सोलापुरात निघाली बसवेश्वर जयंतीची मिरवणूक. तांडव नृत्यानं अनेकांचं लक्ष वेधलं. Solapur जिल्ह्यात डाळिंबाचे चाळीस हजार हेक्टर तर द्राक्षाचे पंधरा हजार हेक्टर क्षेत्र, केळीचं क्षेत्र वाढू लागलं असून सध्या एकोणीस हजार हेक्टरावर केळी लागवड. नगरमधील सभेत अजित पवार म्हणाले, ऐंशी वर्ष राजकारण करावं ही कोणाची मक्तेदारी नाही. आता वय झाल्यानं शरद पवारांनी रिटायर व्हावं. पुणे, नगर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जालना, कोल्हापूर या जिल्ह्यात झाला अवकाळी पाऊस.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा आंदोलनामुळेच दर दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदींना घ्यावी लागत आहे Maharashtra त सभा. Solapur शहराचं जलसंकट अधिक तीव्र होणार. उद्यापासून सर्वच भागामध्ये पाच दिवसाआड पाणी पुरवठा होणार. फ्रान्समध्ये चौदा ते पंचवीस मे दरम्यान होणार कान्स चित्रपट महोत्सव, तर गोव्यात वीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान होणार चित्रपट महोत्सव. खासदार ओवेसी म्हणाले होते, तुम्ही पंधरा मिनिटांसाठी पोलीस हटवा, मग आम्ही काय करू शकतो ते बघा. यावर खासदार नवनीत राणा म्हणाल्या, फक्त पंधरा सेकंद पोलीस हटवा, कुठून आला कुठे गेला कळणार नाही. या वक्तव्यावरून राणांविरोधात हैदराबादमध्ये गुन्हा दाखल. एक्कावन्न दिवसानंतर बाहेर आलेले अरविंद केजरीवाल आता पंजाब आणि दिल्लीमध्ये लोकसभा निवडणुकीचा प्रचार करणार. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना नकली म्हणतात आणि त्यांनाच पक्षामध्ये येण्याची ऑफर देता, यावरूनच मोदींनी पराभव मान्य केलाय. नंदुरबारमधील महाविकास आघाडीचे उमेदवार गोपाल पाडवी यांच्या प्रचारासाठी आज धुळे मैदानावर होणार प्रियंका गांधी यांची प्रचारसभा. नगरमध्ये निलेश लंके यांना उद्देशून अजित पवार म्हणाले, तू किस झाड की पत्ती, तू ज्या शाळेत शिकतो त्या शाळेचा मी हेडमास्तर. पुण्यात राज ठाकरे सभेमध्ये म्हणाले, काँग्रेससाठी मतदान करण्याचे फतवे निघतायत, त्यामुळे हिंदूंनी जातीपाती पलीकडे जाऊन मतदान करावं.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
सोलापुरातील मार्केट यार्ड आणि भैया चौक या ठिकाणी एन एच ए आय कडून बांधले जाणार उड्डाणपूल, येत्या तीन महिन्यात काम सुरू होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे यांची टीका, म्हणाले चार जून नंतर नरेंद्र मोदी पंतप्रधान नसतील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मुंबईमध्ये सतरा मे रोजी होणार रॅली आणि शिवाजी पार्कवर होणार जाहीर सभा. व्यासपीठावर राज ठाकरे देखील असणार. Solapur शहरात छत्रपती संभाजी महाराज ते शिवाजी महाराज पुतळ्यादरम्यानच्या नव्यानं केलेल्या रस्त्याला हॉटेल अँबॅसेडर समोर पडला मोठा खड्डा. एकीकडे आरोप प्रत्यारोप, जाती जातीमध्ये द्वेष करणारी भाषणं, तर दुसरीकडे नितीन गडकरी सांगत आहेत प्रचारामधून विकासाची कामं.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
शरद पवारांसोबत राहूनही अजित पवारांनी कधी जातीचं राजकारण केलं नाही, राज ठाकरेंच्या अजितदादांवर स्तुतीसुमनं. देवेंद्र फडणवीस म्हणाले, आपले मोदीजी फक्त भारताचेच नव्हे तर जगभरातील शंभर देशाचे नेते आहेत. मराठे जातीयवादी असते तर गोपीनाथ मुंडे कुटुंबीय निवडून आलं असतं का? तुम्ही आहात तरी किती? मनोज जरांगेंचा सवाल. गुजरातनं चेन्नईचा केला पराभव. शुभमन गिल आणि साई सुदर्शन चमकले तर राशीद खाननं सामना फिरवला. शिरूर मतदारसंघ फार नशीबवान, अमोल कोल्हेंच्या मालिकेतून ब्रेकच्या निर्णयावर Marathi अभिनेत्री अश्विनी महांगडेची प्रतिक्रिया.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.